आर्किटेक्ट्स, इंजिनिअर्स अँड सर्व्हेअर्स असो अहमदनगर संस्थेची वा वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. अध्यक्षपदी आदिनाथ दहिफळे यांची बिन यांची बिनविरोधी निवड, तर उपाध्यक्षपदी विनोद काकडे. एसाची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यावेळी अध्यक्षपदी आदिनाथ दहिफळे यांची बिनविरोध निवड झाली, तर झालेल्या निवडणुकीत उपाध्यक्षपदी विनोद काकडे आणि संचालकपदी यश शहा, सचिन डागा, भूषण पांडव, मयुरेश देशमुख, जितेश सचदेव, अभिजित देवी, संतोष खांडेकर, सुनील औटी, प्रितेश कांकरिया हे निवडून आले. तर स्वीकृत सभासदपदी प्रदीप तांदळे आणि नंदकिशोर घोडके यांची निवड नूतन अध्यक्ष आदिनाथ दहिफळे यांनी केली आहे. निवडणूक प्रक्रिया अधिकारी म्हणून संजय पवार यांनी काम पाहिले. यावेळी प्रकाश जैन, अशोक माळव अशोक मवाळ, रत्नाकर कुलकर्णी, एस यू खान, सुरेश परदेशी, कैलास ढोरे, वाजिद पठाण, संजय चांडवले, अजित माने, इक्बाल सय्यद, गौरव मांडगे, करंद देशपांडे मकरंद देशपांडे, अनिल मुरकुटे, सलीम शेख, विकार काझी, जोहेब खान, शैलेश सप्रे, रियाज शेख, प्रितेश पाटोळे, संकेत पादीर, उदीर हिरे, प्रथमेश सोनावणे, वैभव फिरोदिया, अनवर शेख, विशारद पटेल, इलियास शेख आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळते अध्यक्ष रमेश कारले यांनी वर्षभरात विविध उपक्रम राबविताना केलेल्या सहकार्याबद्दल संचालक आणि सभासदांचे आभार मानले. नूतन अध्यक्ष आदिनाथ दहिफळे यांनी वर्षभरात विविध टेक्निकल सेमिनार, साईट व्हिजिट आयोजित करण्यात आल्या असून या संदर्भाचे महापालिका टीपी विभागासह विविध प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देण्या प्राधान्य देणार असल्याचे नमूद केले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.